डोळ्यात तेल घालून काम करणारे अजिंक्य कदम. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सभापती संदीप साळुंके पंचमाळत कुस्तीला. अशी कुस्ती लागलेली आहे सभा. काळा लंगेचा पैलवान गोरा गोमटा, डाव्या पवित्र्यावर लढणारा तो अजिंक्य कदमचा यांचा सत्कार मनोजदादाच्या हस्ते करण्यात येणार आहे. मी मगाशी म्हटलं जरा नाव सांगा की नावासाठी काय करायचं आपल्याला, कुस्तीसाठी करायचं आहे. दादा मोरे, हा समालोचक आहेत माहित आहे, दादा मोरे सर यांचाही सत्कार घ्या, हात घ्या. जे ज्ञात माहिती मला आहे ती मी सांगतो, म्हणजे माहिती नाही ते दादा मोरे ऑलिम्पिक सामना घेतले. हे देह उराशी बाळगलं होतं हिटलरला, तर अशी कुस्ती असते. केलं तर काय होता, कुस्ती करा. शिवाजी महाराजांकडे काय होतं? चार राज्याची जहागिरी, पुणे, सुपे, चाकण, इंदापूर. आणि त्या बळावर स्वराज्य निर्माण केलं शिवप्रभूंनी. उगाच समर्थ रामदासांनी म्हणलं नाही, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमान योगी. निश्चय किती असावा? 5 सप्टेंबर 1659 ला जीवन साथी संभाजीराजांची आई गेली सईबाई, आणि 10 नोव्हेंबर 1659 ला अफजल खानाचा वध केला. सगळे किल्ले काढून घेतली जयसिंग राजानं, मिर्झाराजे जयसिंगने. केवळ थोडी किल्ला आणि त्या बळावर परत स्वराज्य. अखंड स्थितीचा निर्धार. हिंदू धर्माला समुद्र प्रवेश हा शाप होता आणि ते खोडून काढला शिवप्रभूंनी आणि पहिला आरमार बांधलं शिवप्रभूंनी. म्हणून अखंड स्थितीचा निर्धार. आजही कळालं नाही समुद्राचं महत्व. 26/11 हल्ला झाला आणि मग कळालं समुद्रात नाही हल्ले होतात म्हणून. ते शिवप्रभूंनी जाणलं होतं. वयाची 50व्या वर्षी गेली. अवघं 50 वर्षाचं जीवन शिवप्रभूंना लाभलं. कुणी दिलं त्यांना बळ? याच पैलवानाने दिलं, याच कुस्तीनं बळ दिला. आणि बगलडोब मारण्याचा प्रयत्न सरदारचा, समोर छड्डी पकडलेली आहे जयदीप परत मागा. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. मनोज दादा, तो बजरंग आपटागिरे रणातला हलगी वाजवणारा, त्यांचाही सत्कार घ्या, राहिलेला आहे. बजरंग आपटागिरे पुढे चला. इचलकरंजीवरून आलेले बजरंग आपटागिरे आणि परत बगाडे.
हो, आणि तिथं डंकी टाकून अंगावर गेला आणि.